उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
नगरोत्थान योजनेतनं शंभर कोटी कोल्हापूरच्या रस्त्यांसाठी आणले असं कोल्हापूरवर बेडगी प्रेम काही लोकप्रतिनिधी दाखवलं. प्रामुख्यानं बघितलं, माननीय आमदार राजेश क्षीरसागर साहेबांनी दावा केला होता की कोल्हापूरच्या भरीव विकासासाठी मी शंभर कोटी मंजूर करून आणलेले आहे. मला सांगायचं आहे साहेब, तुम्ही शंभर कोटी निधी आणला पण त्याचा वापर कुठे झाला हे बघितलंय का? रस्त्याच्या क्वालिटीवर पैसे खर्च होतात हे बघितलंय का? अधिकाऱ्यांनी या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीनं करून घेतलं हे तुम्ही बघितलंय का? अशी कोणती प्रक्रिया पार पडलेली नाहीये. शंभर कोटीचं काम अतिशय दर्जाहीन झालेलं आहे. रस्ते पहिल्या पावसाळ्यात उखडून गेल्यासारखी परिस्थिती आहे. या सगळ्या रस्त्यांवर जर जायचं म्हणलं सर्वसामान्य माणूस जाऊ शकत नाही. टू व्हीलर थ्री व्हीलर चांगल्या पद्धतीनं चालवू शकत नाही. डिफेंडर सारख्या लक्झरियस गाड्यांसाठी हा रस्ता तयार झालाय का, असा प्रश्न आम्हाला प्रामुख्यानं तुम्हाला विचारायचा आहे. जर तुम्ही निधी आणला तर त्याच्याकडे लक्ष का दिलं नाही? आजपर्यंत वेळोवेळी वेगळ्या संघटनांनी तक्रारी केलेल्या आहेत की शंभर कोटीच्या कामामध्ये मोठा घोटाळा आहे. तुम्ही हा प्रश्न विधानसभेत का उपस्थित केला नाही? तुम्ही या प्रश्नाला धरून अधिकाऱ्यांना का जाब विचारला नाही? आणि आज तुमचे नेते श्रीकांत शिंदे साहेब कोल्हापूरमध्ये आहेत. आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून श्रीकांत शिंदे साहेबांना आवाहन करायचं आहे की कोल्हापूरवर खरोखरच जर तुमचं प्रेम असेल तर या शंभर कोटी प्रश्न या शंभर कोटीच्या रस्त्याच्या निधीमध्ये नेमका पैसा गेला कुठं, खड्डे का पडले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या स्थानिक नेत्यांकडनं घ्यावीत आणि जनतेला त्याचं उत्तर द्यावं अशी विनंती सुद्धा मी शिंदे साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि जाता आता पुन्हा एकदा आव्हान देतो की महापालिकेला या प्रश्नावर सोडणार नाही. आम्ही कुठलाही लोकप्रतिनिधी या प्रश्नावर सोडणार नाही. जोपर्यंत रस्ते होत नाहीत तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील.